नमस्कार मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चक्रपूजा कशी भरता, अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चक्रपूजेसाठी लागणारे साहित्य, कडधान्य, पत्री आपण इथं सर्व जमा करून ठेवलेलं आहे आणि दिवे पण बनवलेले आहे. तर दिवे कसे बनवता, त्याची प्रोसेस कशी आहे हे तुम्हाला मी आता दाखवतो. सुरुवातीला असे दिवे बनवून घ्यायचे आहेत आणि ते नंतर वाफेवर शिजवायचे असतात. तर बघा, तुम्ही बघू शकता हा आहे जो मेन दिवा आहे हा नैवेद्याचा, याला मेढ्या म्हणतात. हे दिवे एक मोहोळचं गवत असतं, ते गवताच्या वाफेने शिजवले जातात. तर आपण पुढे बघूया की हे दिवे त्या मोहोळच्या गवतावर, त्या वाफेवर कसे शिजवतात. तर मी तुम्हाला पुढे दाखवतो मोहोळचं गवत कसं असतं आणि त्या गवतावर हे दिवे कसे शिजवले जातात. हे बघू शकता, आता हा नैवेद्याचा मेन दिवा आहे, याला मेढ्या म्हणतात. ती शिजवण्याची पद्धत म्हणजे मोहोळचं गवत. हे आहे मोहोळचं गवत. आता गरम पाण्याच्या वाफेत त्याचे तुकडे करून किंवा काड्या करून आपण त्याच्यात टाकतो आहे आणि हे दिवे त्याच्यामध्ये ठेवतोय. बघा, ह्या गवताची जी वाफ लागेल त्या वाफेवर हे दिवे शिजवले जातात. आता हे सगळे दिवे बनवले आहेत, आपण ते आता शिजवण्यासाठी ठेवतोय. तर काही वेळातच हे दिवे वाफेवर शिजतील आणि त्यानंतर आपण हे पूजेसाठी वापरूया. आता दिवे वाफेवर शिजलेले आहेत आणि आता आपण चक्रपूजा कशी भरतात ते बघूया. सुरुवातीला त्या जागेवर गोमूत्र शिंपडायचे आणि नंतर त्रिशूळ काढून या मंत्रोच्चाराचा
आज्ञा
हा मंत्रोच्चार म्हणायचा, आज्ञा हो ईश्वर आज्ञा हो.
आज्ञा
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्रिशूळ काढला जातो आणि मंत्र म्हटला जातो. तर आता आपण कापूर पेटून घेऊ आणि जयघोष करूया.
बोल आंबे की जय.
तर मित्रांनो, हे 7 किंवा 9 वेळा मुठीने तिथं आपण तांदूळ टाकतो आणि अवतीभोवती गोलाकार चक्र काढतो. गोलाकार चक्र काढतो आणि त्याला आजूबाजूची त्या चक्राला गोल गोल करत असता. तर बघा, तर बघा मित्रांनो, नवरात्री म्हणजे कुणासाठी दांडिया तर कुणासाठी आदिमायेची उपासना, पण आम्हा गावकऱ्यांसाठी घटस्थापना आणि त्यानिमित्ताने घरोघरी संपन्न होणारी चक्रपूजा. मित्रांनो, ही चक्रपूजा म्हणजे अर्थातच आदिमायेची आणि सृष्टीची उपासना. ही चक्रपूजा म्हणजे आपल्या संस्कृतीचा एक पुरातन ठेवा आहे. नवरात्रीच्या दिवसात आदिमायेची उपासना करण्यासाठी ही चक्रपूजा केली जाते. मित्रांनो, हे चक्र काढण्यासाठी जी पद्धत वापरली जाते त्यासाठी वापरले जाणारे धनधान्य, वेगवेगळ्या झाडांची पत्री आणि विशिष्ट पद्धतीने उच्चारला जाणारा मंत्रोच्चार. मित्रांनो, ही चक्रपूजा चालू असताना असे वाटते की हे आपल्याला पिढ्यानपिढ्यांपासून मिळालेले ज्ञान आहे. नवरात्रीच्या कुठल्याही एका दिवशी ही चक्रपूजा केली जाते आणि या चक्रपूजेत शेतातून पिकून आलेले धनधान्य वापरले जातात, वेगवेगळी फळे वापरले जातात, वेगवेगळ्या झाडांची पत्री वापरले जाते. विशेष म्हणजे हे चक्र गोलाकार काढले जाते, जसे की पृथ्वीच्या आकारासारखे, आणि त्यात 7 किंवा 9 असे चक्र काढले जातात आणि शेवटच्या चक्राला दरवाजे काढले जातात. आणि सोबतच असा मंत्र म्हटला जातो जो प्रमुख माणूस म्हणतो आज्ञा हो आणि इतर माणसे म्हणता ईश्वर आज्ञा हो. म्हणजे या मंत्राचा अर्थ असा की ईश्वरा, तू जे आम्हाला दिलं आहे ते आम्हाला वापरण्याची परवानगी द्या. आणि मुख्य मध्यभागी जो दिवा असतो त्याला मेढ्या असे म्हणतात. त्याच्यासोबत इतर 10 दिवे असतात. सृष्टीची, भूमंडळाची किंवा किल्ल्याची रचना वाटावी असा हा विशिष्ट आकार असतो. तो शेकडा वर्षापासून जसाचा तसा आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे सर्व चक्र काढले गेले आणि शेवटच्या चक्राला दरवाजे बनवले आहे. तर प्रत्येक दिशेला आपण काहीतरी काढत असतो, जसे की राक्षस, गणपती, चंद्र, सूर्य. तर आता मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की कोणत्या दिशेला काय काढावे. हे तांदूळ कलर केलेले तांदूळ आहेत, जे आपण खाऊ शकतो असे कलर वापरले गेले आहेत.
मित्रांनो, आता हा जे चक्र आहे म्हणजे त्याला आपण चक्कीर म्हणतो, हा पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यात आता वेगवेगळे धान्य त्यात टाकले जात आहे आणि त्याला सुशोभित केले जात आहे. तर बघा, आता हे पूर्ण झालेलं आहे आणि आपण आजूबाजूला आता गणपती, चंद्र, सूर्य ते काढूयात. तर ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे काढता. बघा आता बघा कोणत्या बाजूला काय काढले जाते. सूर्य आणि गणपती हा पूर्व बाजूला काढला जातो, तर पश्चिम बाजूला चंद्र आणि समुद्र काढला जातो आणि हनुमान उत्तर दिशेला काढला जातो, तर राक्षस हा दक्षिण दिशेला काढला जातो. तर बघा आता प्रत्येकजण ते काढतोय. तर बघा, हा उडदाचा हनुमान काढलेला आहे, तर तांदूळाचा गणपती काढलेला आहे आणि इकडं मिठाचा जाड मिठाचा समुद्र काढला आहे, तर राखेचा राक्षस काढलेला आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता एकदम सुंदर काढलेला आहे, गणपती पण काढला गेला आहे. आता तर इकडे गणपती काढला गेला आहे आणि इकडे राक्षस पण काढला गेला आहे, तिकडं हनुमान काढला गेला आहे आणि समोरच्या बाजूला समुद्र काढला गेला आहे. तर बघा, गणपती आणि सूर्य एका जागेवर आहे, हा हनुमंत आहे उडदाचा, चंद्र आणि समुद्र आणि इकडे राक्षस. तर बघा, वेगवेगळ्या झाडांची पत्रीची तोडून आणलेली आहे, ती फळांचं आपण ठेवणार आहोत आणि त्याला वेगवेगळ्या झाडांची पत्री ठेवली आहे, जसे की 5 झाडांची डाळिंब, सीताफळ, रामफळ, चिक्कू, जे आपल्याकडे उपलब्ध असेल असे 5 झाडं फळांची जी पत्री ठेवलेली आहे ती आपण ठेवली आहे. आता इकडे नैवेद्य तयार झालेला आहे.
इथं आपण चाफ्याचे पानं ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर आपण नैवेद्य ठेवणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण आत्तापर्यंत पूजा केली आणि इथून पुढे आपण आता नैवेद्य कसे ठेवणार आहे ते पण तुम्ही बघा. बघा, चाफ्याचे पानं ठेवले, त्याच्यानंतर नागिनचे पानं ठेवलेले आहेत. ते बघा, सगळ्या ठिकाणी नैवेद्य ठेवण्यासाठी चाफ्याचे आणि नागिनचे पाने ठेवले जात आहेत. नागिनचे पानं सगळे ठेवले गेले आहेत. आता आपण याच्यावर नैवेद्य ठेवणार आहोत. ते तुम्ही बघू शकता. आपण आता तिकडं महिलांनी संपूर्ण नैवेद्य रेडी करून ठेवलेला आहे. सुरुवातीला मेढ्याचा नैवेद्य ठेवायचा, त्याच्यावर भात, जे पण आपण घरात बनवलेलं आहे, सांजोरी, कुडई, सगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ते सगळं ठेवायचं. आजूबाजूला फुलांनी सुशोभित करायचं. नंतर आपले देवाऱ्यातले देव जे असतात ते ठेवायचे, त्यांची पूजा करायची, त्यांना फुलं वगैरे ठेवायचे आणि सुरुवातीला हा मेढ्या ठेवायचा. बघ, याला मेढ्या म्हणता. हा ठेवला, त्याच्यानंतर आजूबाजूचे सगळे दिवे भातावर ठेवायचे. तर आपण आता बघू शकता कशा प्रकारे आपण नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर दिवे आपण त्याच्यावर ठेवतोय. तुम्ही बघू शकता. बघा, सगळेजण एक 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 दिवा ठेवतायत. आणि आता ही जी आहे ही देवफळ्याची काडी असते, त्या काडीने त्याला कापसाची वात गुंडाळायची आणि आपला जो अखंड दिवा चालू असतो त्या दिव्यावरनं ती लावायची आणि आपला मेढ्याला ज्योत द्यायची. तर तुम्ही बघू शकता आता आपण कशा प्रकारे ज्योत देणार आहोत. ते मेढ्यावर कापूर ठेवला तरी चालतो, नाही ठेवला तरी ज्योत पेटते. बघू शकता आता आम्ही इथं कापूर ठेवलेला नाही आहे. आता इथं आपण ज्योत पेटवूया आणि देवी माताचा जयघोष करूया. बघा, आता ही कापसाची ज्योत पेटलेली आहे आणि आता आपण मेढ्याला पेटवूया आणि देवी मातेचा जयघोष करूया. बघा, आता 5 वेळा फिरवायचं आणि ज्योत द्यायची. बघा,
बोल अंबे की जय.
बघा जयघोष केलेला आहे. आणि त्यानंतर जो आपला होम केलेला आहे, यज्ञ केलेला आहे तो पेटवायचा.
बोल
त्याच्यामध्ये पण सगळं झाडांच्या वाळलेल्या काड्या वगैरे सगळं असतं. आणि इथं पण आपण जयघोष केलेला आहे. आणि यानंतर आजूबाजूचे सगळे दिवे लावायचे आणि आरतीला सुरुवात करायची. सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, नंतर देवीची आरती म्हणायची. त्यानंतर सगळ्यांनी दर्शन घेतलं, पूजा केली आणि एकदम सुंदर पद्धतीने चक्रपूजा साजरी झालेली आहे. आणि त्यानंतर होम हा चालू ठेवावा लागतो जोपर्यंत आपली आरती चालू आहे किंवा पूजा झालेली आहे, त्याच्यानंतर हा होम चालू ठेवावा लागतो. आणि जे नैवेद्य इथं आपण ठेवले ते नैवेद्य सुरुवातीला संपवावे लागतात आणि आपली जी पाहुणे मंडळी आलेली आहे त्यांना सगळ्यांना देऊन ते नैवेद्य संपवायचे. नंतर आपल्या घरातले जे इतर केलेले नैवेद्य आहे ते द्यायचे. आणि अशा प्रकारे चक्रपूजा संपन्न झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चांगला वाटला असेल तर इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत धन्यवाद.